तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr Smita Patil. मी तुमच्या आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयक सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. प्रेग्नन्सीमध्ये प्रत्येक आठवडा हा महत्त्वाचा असतो. बाळाला पूर्णपणे विकसित होण्यासाठी 40 आठवडे लागतात, परंतु काही कारणास्तव 37 आठवडे पूर्ण होण्यापूर्वीच प्रसववेदना सुरू होतात. त्यालाच आपण preterm labour असे म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला preterm labourचे काही महत्त्वाचे 5 संकेत सांगणार आहे, जे वेळेत ओळखल्यास बाळाचे आणि आईचे आरोग्य सुरक्षित ठेवता येईल. फुल टर्म प्रेग्नन्सी ही 9 महिने म्हणजेच 40 आठवड्यांची असते, परंतु काही कारणास्तव जेव्हा बाळ 37 आठवड्यांपूर्वी जन्माला येते त्याला preterm delivery असे म्हणतात. अशा वेळेस बाळाला श्वास घेण्यास त्रास होणे, वजन कमी असणे किंवा इतर संसर्गाचा धोका वाढतो. अशा वेळेस बाळाला NICUमध्ये ठेवावे लागते. म्हणूनच या लक्षणांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे धोका पत्करणे. म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये preterm labourचे हे 5 महत्त्वाचे संकेत माहीत असणे अतिशय महत्त्वाचे आहे. 1. नियमित पोटदुखी किंवा वेदना. प्रेग्नन्सीच्या थर्ड ट्रायमिस्टरमध्ये ब्रॅक्स्टन कॉन्ट्रॅक्शन म्हणजेच खोट्या प्रसववेदना होऊ शकतात. या प्रसववेदना अनियमित असतात आणि आराम केल्यास त्या थांबतात. पण जर तासाला 4पेक्षा जास्त वेळा पोटात दुखत असेल, पोट कडक होत असेल आणि वेदना या नियमित होत असतील तर या खऱ्या प्रसववेदना असू शकतात. ही वेदना मेन्स्ट्रुअल क्रॅम्पसारखी असते, परंतु याची तीव्रता ही जास्त असते. वेळेनुसार दोन वेदनांमधील अंतर हे कमी होत जाते. 2. पाठदुखी. प्रेग्नन्सीमध्ये थर्ड ट्रायमिस्टरमध्ये पाठीच्या खालच्या भागात बोचणारी किंवा दाबल्यासारखी वेदना निर्माण होते. ही वेदना आराम केल्यानंतर किंवा झोपल्यानंतर किंवा पोश्चर बदलल्यानंतर देखील कमी होत नाही. ही वेदना पेल्विक भागापर्यंत किंवा मांड्यांपर्यंत पोहोचते, कारण या कॉन्ट्रॅक्शनचा दाब हा गर्भाशयातून पाठीकडे जाणाऱ्या नर्व्हवर पडतो. पण पाण्यासारखा स्राव किंवा वॉटर लिकेज. गर्भातील बाळाच्या भोवती असलेले पाणी, त्याला ॲम्निओटिक फ्लुइड असे म्हणतात. हे ॲम्निओटिक फ्लुइड बाळाला सुरक्षित आणि उबदार ठेवण्याचे काम करते. पण जर अचानकपणे योनी मार्गातून पातळ, पारदर्शक किंवा पिवळसर, कधी गंध असलेला चिकट स्राव होत असेल तर बाळाच्या भोवतीची पाण्याची पिशवी ही फुटलेली असू शकते. त्यालाच रप्चर ऑफ मेम्ब्रेन असे म्हणतात. हे गंभीर संकेत आहे. ही लक्षणे जर दिसत असतील तर त्वरित हॉस्पिटलला जावे.
4. रक्तस्राव किंवा गुलाबी स्राव. प्रेग्नन्सीमध्ये जर हलका गुलाबी, तपकिरी किंवा फ्रेश लाल रंगाचा रक्तस्राव होत असेल तर गर्भाशयाच्या तोंडामध्ये किंवा सर्विक्समध्ये काही बदल होत आहेत हा त्याचा संकेत असू शकतो. 5. Pelvic pressure. काही वेळेला पोटाच्या खालच्या भागात बाळ सरकल्यासारखे वाटते. चालताना किंवा बसताना पोटाच्या खालच्या भागात जडपणा वाटतो, तर सतत शौचालयाला जावेसे वाटते. हा दबाव सर्विक्स उघडल्यामुळे होतो. Preterm Labourमध्ये बाळ खालच्या बाजूला सरकत असल्यामुळे हा दबाव वाढत जातो. जर प्रेग्नन्सीच्या दरम्यान ही लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर एक मिनिटाचाही विलंब न करता हॉस्पिटलला जावे. डॉक्टर गरज पडल्यास औषधांद्वारे हे कॉन्ट्रॅक्शन्स थांबवू शकतात, तर बाळाच्या फुफ्फुसांची वाढ ही जलद गतीने होण्यासाठी स्टिरॉइडची इंजेक्शने देऊ शकतात. हे संकेत जास्त प्रमाणात दिसण्याची शक्यता कोणामध्ये असते? 1. ट्विन किंवा मल्टिपल प्रेग्नन्सी. 2. आधी preterm delivery झाली असल्यास. 3. गर्भाशय किंवा गर्भाशयाच्या तोंडात ॲनाटॉमिकल समस्या असल्यास. 4. स्मोकिंग, अल्कोहोल किंवा ड्रग्सचा वापर. 5. गर्भावस्थेत युरिनरी इन्फेक्शन. आणि 6. जास्त फिजिकल स्ट्रेस किंवा कामाचा तणाव. Preterm labour हे टाळता येत नसेल तरी त्याचे संकेत वेळेत ओळखल्यास आईचे आणि बाळाचे प्राण वाचवता येतात. प्रेग्नन्सीमध्ये हे संकेत लक्षात ठेवणे गरजेचे आहे. 1. सतत पोटदुखी. 2. पाठीच्या खालच्या भागात सतत दुखणे. 3. पाण्यासारखा स्राव. 4. रक्तस्राव किंवा गुलाबी स्राव. आणि 5. Pelvic pressure. ही माहिती जास्तीत जास्त गर्भवती महिलांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.